श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार सात या भागाचे मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध द्वितीया, आज भाऊबीज, गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक तेरा चार एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे पंच्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचा पंचेचाळीसावा भाग. आजच्या या हितगुजामध्ये पुढील भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ईश्वरी शक्तीचे जसे मूर्तीमध्ये अधिष्ठान असते तसेच एखाद्या व्यक्तीमध्येही असू शकते. याची खात्री, याचे ज्ञान सर्वांना आल्यानेच असे घडू शकले आहे. यासाठी मला कधीही पेपरमध्ये, टी व्हीवर अथवा रेडिओवर मुलाखत देण्याची गरज भासली नाही. फूल उमलल्यावर त्याचा सुवास सुगंध जसा सगळीकडे दरवळून जातो तसेच या अशा अधिकारी पुरुषांच्या कीर्तीच्या बाबतीतही असते. याच्या पुढील काळात फार मोठ्या प्रमाणात गर्दी वाढत जाणार आहे. तेव्हा सर्व भक्तांनी सेवा करण्यासाठी सतत पवित्र राहून तत्पर राहावे. पन्नाशीच्या जवळ आलेल्यांनी गोड, आंबट, तेलकट खाण्याचे टाळावे. वय वाढले की मनुष्याच्या खाण्याच्या इच्छा वाढत जातात, परंतु मनावर ताबा ठेवून राहावे व परमार्थाला प्राधान्य द्यावे आणि प्रपंच हा व्यवहार म्हणून करावा. पारमार्थी दृष्टी ठेवली नाही तर या माझ्या व तुमच्या झालेल्या भेटीचा काहीही उपयोग होणार नाही. तुम्हापैकी कोणीही मनात संशय आणूच नका. तुमच्या मनात जर संशय आलाच तर तुमच्या व माझ्या या भेटीने तुमचा उद्धार होण्याच्या ऐवजी तुमचे नुकसानच अधिक होईल. आजपर्यंत मी तुम्हाला जे जे सांगत आलो आहे त्याची प्रचिती तुम्हाला सर्वांना आलीच असेल. या देहाला आता नारायणी स्वरूप येऊ लागले आहे, त्यामुळे विदेही अवस्था या देहाला लवकर येईल. सत्त्याण्णव सालामध्ये तर सर्व आजचे विरोधक त्यांनाही प्रचिती आल्याने या चरणांशी शरण येतील. सध्याचा काळ द्वेष करणाऱ्यांचा आहे. ज्ञानेश्वरांनाही द्वेषाला खूप तोंड द्यावे लागले होते. श्री ज्ञानेश्वरांनी जेव्हा रेड्याकडून वेद म्हणून दाखवले व भिंतही चालून दाखवली तेव्हा कुठे त्यांचे विरोधक शरण आले.
प्रत्येक संतांच्या बाबतीत हाच अनुभव आला आहे. माझ्याही बाबतीत तेच घडत आहे. ब्राह्मण समाजाचे एक वैशिष्ट्य असे आहे की या समाजात एखादी थोर व्यक्ती जन्माला आली की त्या व्यक्तीला इतर माणसे एकदम तुच्छ लेखतात, तिच्यावर टीका करीत राहतात व तिला जास्तीत जास्त कसा त्रास देता येईल हे ते पाहत असतात. इतर समाजात मात्र त्याच्या उलट दृश्य दिसते. अशीच जर मोठी व्यक्ती इतर समाजात निर्माण झाली तर त्या व्यक्तीला सर्वजण मदत करतात, म्हणजेच एकदम उचलून धरतात, त्या व्यक्तीला भरपूर मान देतात. साध्या साध्या लहान मुलांनाही बाळासाहेब नावाने हाक मारतात व पुढे तेच बाळासाहेब मोठे झाले की सर्वांना त्रासदायक ठरतात. हा प्रकार पूर्वीपासून असाच चालू आहे. कोणतीही शक्ती अनेक वेळा वापरली की ती क्षीण होते हे तुम्हाला ठाऊकच असेल. कारखान्याचा विचार केला तर सुरुवातीला पहिला माल चांगला निघतो, तर पुढे पुढे कमी दर्जाचा माल निघू लागतो. झाडाच्याही बाबतीत तेच आहे. सुरुवातीची फळे जरी मोठी व गोड चवदार असतील तशी पुढील काळात त्या झाडाला येत नाहीत. तेच झाड जर सुगंधी फुलांचे असेल तर सुरुवातीच्या काळातील सुगंधी फुलाप्रमाणे पुढच्या काळात त्याच झाडाच्या फुलांना पूर्वीसारखा सुगंध येत नाही. जमिनीच्याही बाबतीत शेतकऱ्यांना तोच अनुभव येतो. एखाद्या वर्षी दहा पोती धान्य आले तर पुढच्या वर्षी तेवढे धान्य कधीच पिकत नाही. हे सर्व जीर्णता आल्याने घडत मनुष्य जीवनाचेही हेच सूत्र आहे.
असते.
जेव्हा एका शक्तीपासून पिढ्यानपिढ्या जन्म घेतात तेव्हा पुढील काळात जन्माला येणाऱ्या व्यक्ती फार क्षीण जन्माला येतात.
त्यांना तरुणपणात आजार निर्माण होतात, तरुणपणी अकाली मृत्यू येऊ लागतात.
ह्या सृष्टीचा नियमच आहे. सृष्टीचा ऱ्हास होण्याकडेच कल असतो. नाविन्य कधीच येत नसते. मनुष्याच्या जीवनातही कालांतराने आपोआपच वय वाढत गेल्यावर दिसायचे मान, ऐकू येण्याचे मान कमी कमी होत जाते. त्यामुळे मनुष्याचे पूर्वीचे आयुष्यमान आता कमी झाले आहे. सृष्टीची रचना ही आपोआप उमलणाऱ्या कमळाच्या धर्तीवर केलेली आहे. मनुष्य जन्माला येताना साधा रक्तमांसाचा देह असतो, तेव्हा त्याला फक्त रडणे, खाणे, पिणे एवढेच ज्ञान असते. शिक्षण पदव्या नंतर प्राप्त केल्या जातात. त्यामुळेच मनुष्याने कधीही कसलाही अहंकार बाळगू नये. तरुण माणसे जे अन्न खाऊन धष्टपुष्ट होतात ते अन्न म्हातारी माणसे खाऊन वृद्धत्वाकडे जात असतात. जे अन्न सुरुवातीला जीवनात तारतं तेच अन्न पुढच्या काळात मारत असते. शरीर हे अध्यात्म सोडून कधीच राहत नाही. म्हणूनच सर्वांनी अध्यात्माची कास धरावी. षड्रिपुना जिंकण्यासाठी परमार्थ करण्याचीच गरज असते. तेव्हाच मनशांती म्हणजे मन खंबीर व शांत होते.
मनुष्याचे मन खचले तर शरीरही खचत जात असते. तेव्हा मन खंबीर ठेवा, म्हणजे तुमचे शरीर खचणार नाही.
मनुष्याची जी ज्ञानेंद्रिय असतात ती या श्रवणेंद्रियांमुळे प्रभावी होत असतात.
श्रवणेंद्रियांमुळे लहरी संपादन केल्या जातात.
श्रवण केल्याने ज्ञान टिकून राहत असते.
कॅसेटमध्ये जसा आवाज साठवून ठेवला जातो तसे हे आहे. कॅसेट बंद केली की आवाज यायचा बंद होतो. अभ्यास केला असेल तरच तो हवा तेव्हा आठवतो. म्हणूनच वाचनाचे वेळी ते स्वतःला ऐकू येईल असे वाचावे. ज्ञानेंद्रिय प्रभावी होण्यासाठी श्रवणेंद्रियांकडून काम करून घ्यावे लागते. मनुष्याने अशा प्रकारे वाचन केल्यावर चिंतन करावे व वाचलेल्या गोष्टीचा गोषवारा लिहून काढण्याची सवय ठेवावी. अशाने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. परीक्षेच्या वेळी तसेच व्यासपीठावरून बोलताना सर्व आठवू शकते. मन हे संस्कारक्षम असते.
त्यामुळेच श्रवणाला फार महत्त्व आहे.
प्रवचनकार जेव्हा प्रवचन करतात तेव्हा प्रवचनानंतर आरती करू नये, कारण आरती केल्याने श्रोत्यांनी आधी श्रवण केलेले सर्व विसरून जायला होते. जे त्यांनी ऐकले असेल त्यांचेच चिंतन होणे गरजेचे आहे.
म्हणजेच त्यांनी श्रवण केलेल्या त्या लहरी घरी घेऊन जाणे आवश्यक असते, नाहीतर चिंतन करणारे मन त्या श्रवण केलेल्या विषयापासून दूर भरकटून जाते.
अशा प्रवचनानंतर भगवंताच्या नावाचा फक्त जय जयकार करावा, परंतु आरती कधीही करू नये.
मनुष्य जीवनात श्रवणाला व चिंतनाला किती महत्त्व आहे हे तुमच्या लक्षात येईल.
मी सुद्धा तुम्हाला नित्य जे मार्गदर्शन करीत असतो,
त्याचेही तुमच्याकडून श्रवण व चिंतन होणे गरजेचे आहे.
तुम्ही येथे केवळ श्रवण करताना दिसून येते. श्रवण, चिंतन व पठणाने तुमची निश्चितच प्रगती होईल.
अतिचिंतनाने लहरी निर्माण होतात व त्यातून आकार येतो व पुढे शक्तीचे दर्शन होत असते. तेव्हा तुम्ही त्यासाठी प्रयत्नशील राहा. माझेही आशीर्वाद त्यासाठी तुमच्या पाठीशी राहतीलच.
गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.